नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, केस पांढरे होऊ लागले असतील तर कढीपत्त्याची पेस्ट तयार करून दह्यात मिक्स करावी. तयार मिश्रण केसांच्या मुळाला लावल्याने केस मुळातूनच पांढरे होणे थांबते. क्रमांक दोन, शरीरातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी कच्च्या कोबीची पाने सलाडच्या स्वरूपात खायला सुरुवात करा. क्रमांक तीन, उतार वयात हात पाय सुन्न पडण्याच्या समस्या होत असतील तर चमचाभर मधात एक चमचा लिंबूरस मिसळून सलग चाळीस दिवस पिल्याने आराम मिळतो. क्रमांक चार, आंघोळीनंतर किंवा तोंड धुतल्यावर चेहऱ्यावर जास्त टॉवेल घासल्याने तुमच्या चेहऱ्याच्या त्वचेला हानी पोचवू शकते. क्रमांक पंधरा, रोज रात्री बदामाच्या तेलाने चेहऱ्याची मालिश केल्याने चेहऱ्यावरील सर्व सुरकुत्या नाहीशा होऊन चेहऱ्याचे सौंदर्य अधिकच निखरते. क्रमांक सहा, जेव्हा आपल्याला काही वेदना, ताप किंवा इतर कोणताही आजार होतो तेव्हा आपण त्या वेदना कमी होण्यासाठी औषध म्हणजेच पेन किलर खातो आणि या औषधांचा अतिरिक्त म्हणजेच वारंवार वापर केल्यास आपल्या किडनीवर याचा वाईट परिणाम होतो. क्रमांक सात, तुमचे वजन वाढत नसल्यास सफरचंद, अक्रोड, केळी व काजू खावेत. याने तुमचे हळूहळू वजन वाढायला सुरुवात होईल. क्रमांक आठ, लठ्ठपणा व शरीराची चरबी कमी करायची असेल तर सकाळी उपाशीपोटी लिंबू पाणी किंवा चिंचेचे सरबत प्यावे. क्रमांक नऊ, तुमची सर्दी काही केल्या बरी होत नसेल तर गोडतेलामध्ये लसूण टाकून गरम करा आणि तेल थोडे थंड झाल्यावर नाकात दोन ते तीन थेंब टाका. असे पायांच्या तळव्याला मालिश करा, त्यामुळे सर्दी लगेच बरी होईल. क्रमांक दहा, कारल्याचे बारीक तुकडे करून त्यांना उन्हात वाळवून त्याची बारीक पूड तयार करून घ्यावी. दररोज सकाळी रिकाम्या पोटी ही पूड गरम पाण्यात टाकून पिल्यास मधुमेह नियंत्रणात राहतो. क्रमांक अकरा, बहुतेक वेळा आपण डोकेदुखी होऊ लागली तर पेन किलर घेतो, पण डोकेदुखीसाठी पुदिन्याचा कपभर चहा पुरेसा आहे. याशिवाय तुम्ही पुदिना तेलाने आपल्या डोक्याला मसाज देखील करू शकता. त्यामुळे केवळ आपली डोकेदुखीच थांबणार नाही तर चांगली झोपसुद्धा येईल.
क्रमांक बारा. चेहऱ्यावर असणाऱ्या सुरकुत्या कायमच्या घालवण्यासाठी जेथे सुरकुत्या आहेत त्या जागेवर पाच मिनिटे तुरटी फिरवा आणि दहा ते पंधरा मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर थंड पाण्याने आपला चेहरा धुवा. हा उपाय सलग काही दिवस करा, याने चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतील. क्रमांक तेरा. रोज सकाळी चमचाभर कारल्याचा रस रोज पिल्याने शरीरातील शुगर हळूहळू कमी होऊ लागते. परंतु लक्षात ठेवा, हा उपाय करताना अजिबात काहीही गोड खाऊ नका. तसेच कारल्याचा रस पिल्यानंतर किमान अर्धा एक तास काहीही खाऊ नका. क्रमांक चौदा. रात्री जेवणानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून सकाळी उपाशीपोटी हे पाणी प्यावे. याने रोगप्रतिकारशक्ती, पचनशक्ती देखील सुधारते. क्रमांक पंधरा. जर तुम्हाला दिवसभरात चहा पिण्याची तलप होत असल्यास ग्रीन टी, लेमन टी यासारख्या हर्बल टी प्याव्यात. याने आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते तसेच पचन देखील सुधारते. क्रमांक सोळा. बऱ्याचदा छातीमध्ये कफ जमा झाला असल्यास खरखर असा आवाज येऊ लागतो. त्यासाठी गुळाचा एक छोटा खडा ठेवून त्यामध्ये थोडी हळद मिसळून त्याची गोळी तयार करून जिभेवर ठेवून चघळा. याने छातीतील सगळा कफ निघून जाऊन छाती मोकळी होईल. क्रमांक सतरा. मूतखडा झाला असेल तर थोडा जुना गूळ व हळद ताकामध्ये मिक्स करून पिल्याने मूतखडा पूर्णपणे विरघळून नष्ट होतो. क्रमांक अठरा. टोमॅटो सूपच्या सेवनाने वजन कमी होते. त्याचबरोबर टोमॅटो सूप पिणे हे आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे. क्रमांक एकोणीस. रात्रीच्या जेवणात चुकूनही बटाटा खाऊ नये. याने तुम्हाला मूळव्याधाची समस्या होऊ शकते. क्रमांक वीस. हलक्या आचेवर थोडे बीट भाजून त्यावर मीठ चोळून खाल्ल्याने श्वास घेण्याचा त्रास होत असेल तर तो दूर होतो. क्रमांक एकवीस. तोंडात फोड आला असेल तर दुधाची साय अथवा मध त्या जागेवर लावल्याने लगेच आराम पडेल. क्रमांक बावीस. पांढऱ्या कांद्याचा रस काढून केसांना लावा तर केस गळती थांबते आणि केस मजबूत व घनदाट होतात. क्रमांक तेवीस. दररोज चिमटीभर सेंधव मीठ खाल्ल्याने शरीर चांगले व निरोगी राहते. क्रमांक चोवीस. जर तुम्ही गरम चपाती थंड दह्यासोबत अथवा दुधासोबत खाल्ली तर तुम्हाला अपचन, गॅस अशा पोटाच्या बऱ्याच विकारांपासून आराम मिळू शकतो.
क्रमांक पंचवीस. बऱ्याचदा पायांच्या पोटऱ्या खूप दुखत असतात. अशावेळी कोमट पाण्यामध्ये थोडे मीठ टाकून त्यात पंधरा ते वीस मिनिटे पाय ठेवल्याने बरे वाटेल. क्रमांक सव्वीस. मुलांना उलट्या होत असल्यास पिकलेल्या डाळिंबाचा रस गरम करून द्या. क्रमांक सत्तावीस. मोहरीच्या तेलामध्ये तुरटी मिक्स करून केसांना लावल्यास केस लांब, मजबूत व दाट होतील. त्याचबरोबर त्वचेवर लावल्यास त्वचेवरचे इन्फेक्शन टाळता येते. क्रमांक अठ्ठावीस. पुस्तकांच्या कपाटात बकुळीची फुले ठेवावीत. यामुळे कपाटात मुंग्या किंवा झुरळ होत नाहीत आणि पुस्तकांनासुद्धा छान सुगंध येऊ लागतो. क्रमांक एकोणतीस. शरीरावर कोणत्याही प्रकारचा संसर्ग किंवा इन्फेक्शन झाले असेल तर तीन ते चार चमचे दही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ केल्याने शरीरातील सर्व इन्फेक्शन दूर होते. क्रमांक तीस. कमी पाणी पिल्याने शरीरातील पाणी कमी होऊन ओठ कोरडे होऊन ओठांवर भेगा पडू लागतात. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.